गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? मी Prakash Masal आपलं या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आपला हा जो चॅनलचा मुख्य उद्देश आहे ते म्हणजे एज्युकेशन. आपल्या मुलांना आपण चांगल्या पद्धतीनं कसं एज्युकेशन देऊ शकतो या संदर्भात आपण या आपल्या चॅनलमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर मंडळी, आज मला तुम्हाला सांगायचं आहे की विद्यार्थ्याची काही मुख्य 5 लक्षणं आहेत. तर त्या 5 लक्षणांबद्दल आपण थोडंसं समजून घेऊया. तर आपल्या शास्त्रकारांनी, आपल्या पूर्वजांनी हे सांगून ठेवलेलं आहे की विद्यार्थ्यामध्ये काय क्वालिटीज असल्या पाहिजेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं, काकचेष्टा बको ध्यानम श्वान निद्रा तथैव च अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. प्रत्येक व्यक्ती उभ्या आयुष्यामध्ये एक विद्यार्थीच असतो, पण आपल्या संस्कृतीनं दिलेले जे जे 4 आश्रम आहेत की ज्याच्यामध्ये ब्रह्मचर्य आश्रम असेल, गृहस्थ आश्रम असेल, वानप्रस्थ असेल आणि संन्यास आश्रम असेल. तर हा जो ब्रह्मचर्य आश्रमामध्ये जो आपण आपलं एज्युकेशनचा पार्ट असतो, पूर्वीचे आपले विद्यार्थी तपोवन पद्धतीमध्ये शिक्षणाला जात होते, तर आज आपण इथे विचार करतोय आपल्या ह्या भौतिक जीवनामध्ये, ह्या कलियुगामध्ये, आता सध्याला ह्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपल्याला हे कसं आपल्या आयुष्यामध्ये उतरवता येईल. काकचेष्टा, काकचेष्टा म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की कावळ्याला फक्त एकच डोळा आहे, तो एका डोळ्याने बघतो, त्याला दिसतात 2 डोळे पण एकच डोळा आहे. तर एक चक्षुप्रमाणे आपलं आपल्या ध्येयावर लक्ष असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, बको ध्यानम, बगळा ज्याप्रमाणे आपलं भक्ष्य प्राप्त करण्यासाठी कितीतरी वेळ, तासन तास तो आपल्या पाण्यामध्ये एका पायावर उभा असतो फक्त आपलं साध्य प्राप्त करण्यासाठी, तसं विद्यार्थ्याकडे हे गुण असणं गरजेचं आहे. श्वान निद्रा, आपल्याला माहिती आहे की आपल्या घराची राखण करणारा कुत्रा आहे, तर या कुत्र्याची झोप जरा जरी कुठं काही वाजलं तर तो लगेच जागा होतो. श्वान निद्रा तथैवच काकचेष्टा बको ध्यानम श्वान निद्रा तथैवच अल्पहारी. अल्पहारी जो आहे, विद्यार्थी अवस्थामध्ये मुलांच्या शरीराची वाढ पण होत असते, पण सर्वात महत्त्वाचं अतिरिक्त आमच्या मुलांना आम्ही खायला देतोय का, किंवा आमची मुलं खातायत का, मग ते फास्ट फूड खातायत का, अनहेल्दी जेवण खातायत का, याच्यावर पालकांचं लक्ष असणं गरजेचं आहे. कारण का, एक सत्य विधान आहे, जर तुम्ही पोटावर काम करत असाल, इथून खालच्या भागाला पोषणासाठी जर वेळ देत असाल, जास्त जर तुमचा आहार होत असेल तर तुम्ही समजून चाला की ह्या मानेचा वरचा जो हा आयटम आहे आपला मेंदू, हा काम करणार नाही. म्हणून शास्त्रकारांनी सांगितलं, जेवढं गरजेचं आहे तितका आहार, पोषक आहार आपल्या मुलांना मिळायलाच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, ग्रहत्यागी. आता जेव्हा ह्या आत्ताच्या काळामध्ये प्रत्येकानेच आपल्या मुलांना तपोवन पद्धतीनं बाहेर पाठवायला पाहिजे असं म्हणत नाही, पण त्याच्यामध्ये आपण विचार करू शकतो की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. एक मुख्य विषय आहे की आमच्या मुलांची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. त्यामुळं या आपल्या जे काही आपण निर्णय आपल्या मुलांच्या बाबतीत घेत असतो त्याच्यातून त्यांना यश मिळावं, हे यश कशा पद्धतीनं आपल्या मुलांना मिळू शकतं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी Prakash Masal, educational counsellor, आमचा फ्रीमध्ये हा एक काउन्सिलिंगचा सेशन असतो. या सेशनसाठी तुम्ही आम्हाला इन्व्हाइट करा. तुम्ही आमच्या ऑफिसला येऊ शकता किंवा आम्हाला तुमच्या घरी बोलवू शकता. पालक, विद्यार्थी आणि काउन्सिलर आपण तिघं जर एकत्र बसलो आणि याच्यावर जर विचार केला तर नक्की आपण याच्यातनं योग्य असा मार्ग काढून आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करू शकतो. तर त्यामुळं आपल्या भविष्याला घडवण्यासाठी, आपल्या मुलांना घडवण्यासाठी एक वेळ नक्की अवश्य भेट द्या. धन्यवाद.